तर फ्रेंड्स, फायनली माझी सेल्फी स्टिक आलेली आहे आणि आता मी व्हिडिओला सुरुवात करणारच आहे. तर खूप साऱ्या तुमच्या कमेंट आल्या होत्या, व्हिडिओ का नाही आली, आम्ही तुमचा चेहरा नाही पाहिला म्हणून. तर माझी सेल्फी स्टिकच तुटली होती, त्यामुळं व्हिडिओ नव्हते बनवता येत, त्यामुळं व्हिडिओ पण नाही बनवले. तर आलेली आहे आता सेल्फी स्टिक, तर मस्त व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही पाहत राहा व्हिडिओ. तरी पहा, आली माझी सेल्फी स्टिक. आता डेली व्लॉग सुरू होणार मस्तपैकी. पहा, भारी आली ना. झाली रेडी, व्हिडिओ काढायला सुरुवात. आता पाहत राहा सगळ्यांनी तुम्ही व्हिडिओ. आता खूप गॅप झालेला आहे, तर त्यामुळं माझे फॅन्स गायब झाले. तर फायनली व्हिडिओ सुरुवात झालेली आहे आणि मी पहिला चहा बनवलेला आहे. म्हटलं चहापासून सुरुवात केली पाहिजे. मग मस्तपैकी चहा बनवला आज मी. आज आहे माझा उपवास म्हणून जास्त चहाच पिलं पाहिजे ना, उपवास आहे त्यामुळं. तर बनवलाय चहा, या तुम्ही पण चहा प्यायला माझ्या हातचा कधीतरी स्पेशल.